सोलापूरमध्ये आमदार gopichandpadalkar यांच्या कार्यकर्त्याचं अपहरण केलं गेलं. काही महिन्यांपूर्वी झालेल्या मारहाणीचा बदला घेण्यासाठी अपहरण करून हा हत्येचा प्रयत्न केला गेलाय. शरयू हांडे असं अपहरण झालेल्या gopichandpadalkar समर्थकाचं नाव, तर अमित सुरवसे असं अपहरण करणाऱ्या आरोपीचं नाव आहे. आरोपी अमित सुरवसे यांनी त्याच्या साथीदारांना अटकही झालेली आहे आणि या सगळ्या धक्कादायक प्रकरणामध्ये पोलिसांनी आरोपी अमित सुरवसेसह अन्य 6 आरोपीवर हत्येच्या उद्देशानं अपहरण केल्याप्रकरणी गुन्हा नोंदवलेला आहे. तर नेमकं काय घडलं बघूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. सोलापूरमध्ये gopichandpadalkar यांच्या कार्यकर्त्याचं अपहरण केलं गेलं. काही महिन्यांपूर्वी झालेल्या मारहाणीचा बदला घेण्यासाठी हे अपहरण करण्यात आलं. शरयू हांडे याचं अपहरण करत हत्येचा प्रयत्न केला गेलाय. रोहित पवार यांचा समर्थक अमित सुरवसेकडून हा प्रयत्न केला. अमित सुरवसे यांना 2021 साली पडळकरांच्या गाडीवर दगडफेक सुद्धा केलेली होती. याचा बदला म्हणून शरयू हांडे यांना अमित सुरवसेला मारहाण केलेली होती. व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर शरणू आणि अमित यांनी हा विषय मिटवला. मात्र अमितनं मारहाण आणि अपमानाचा बदला घेण्यासाठी शरयूचं अपहरण केलं. अपहरण करण्यासाठी पुण्यातून कार भाड्यानं घेतली. शरयूला सोलापूरमधील घराजवळून शस्त्राचा धाक दाखवून अपहरण करण्यात आलं. हत्येच्या उद्देशानं अमित आणि त्याचे मित्र कर्नाटकच्या दिशेने निघाले. माहिती मिळताच सोलापूर पोलिसांची 4 पथकं ही शोधासाठी रवाना झाली. रात्री 10च्या सुमारास कर्नाटकच्या होर्टी गावात अमित सुरवसेला ताब्यातही पोलिसांनी घेतल्याची माहिती समोर येते आहे.
टपरी आहे, पानटपरी आहे, तिथं उभारलो होतो.
कुठं? हं,
आले गाडीतनं डायरेक्ट वार केला.
हं, हं,
मग तिथनं गाडीत घालून पायाला बांधून घेऊन गेले.
हं. किती जण होते?
7 जण होते.
हं. कुठं नेले?
हां,
कुठं नेले?
मला पण काय गाडीत बसून झोपले होते मला आडवं.
हं.
मूर्तीला काहीतरी डिपार्टमेंट येऊन पकडले.
कशानं मारलं? हातात काय होतं हत्यार?
आपलं कोयता होती, हॉकी स्टिक होतं आणि तलवार होत होती.
हं.
तर स्वतः आमदार gopichandpadalkar आपल्यासोबत आहेत याविषयी बोलण्यासाठी. गोपीचंदजी, आपण बघू शकतोय तुमच्या कार्यकर्त्याचं हे अपहरण झालेलं आहे, सोबतच हत्येचा प्रयत्न सुद्धा केला गेलेला आहे. तुमची प्रतिक्रिया?
काल सायंकाळी 5 वाजता शरणू हांडे त्याच्या घरासमोर असताना एक गाडी आली MH 12 की 14 पासिंगची आणि त्यामधून मुलं उतरून तलवार गळ्याला लावून शरणूला गाडीत घेऊन गेले. आणि मग ही गोष्ट जेव्हा त्यांच्या भावांचा मला फोन आला 5:05 तेव्हा मी सोलापूर SP साहेबांशी बोललो, DCP साहेबांशी बोललो. पोलिसांनी एक 4 पथकं तयार करून अत्यंत प्रभावीपणे आणि संवेदनशीलपणे हे प्रकरण हाताळलं आणि रात्री 10च्या दरम्यान विजापूरच्या पुढे कर्नाटकमध्ये या सगळ्या लोकांना पकडलं. जेव्हा पकडलं तेव्हा शरणूला हातपाय बांधून त्यांनी गाडीत टाकलं होतं, मारहाण केली होती, त्याच्या मांडीवरती वार केले होते. तर हे प्रकरण जे सुरू आहे, हे प्रकरण ज्या मुलांनी केलंय त्या मुलांची एवढी क्षमता नाही की ते इतकं मोठं धाडस करू शकतील, परंतु त्याच्या पाठीमागे कुणीतरी असावं म्हणून मी आता स्वतः सोलापूरला चाललोय. माननीय DCP साहेबांना भेटणार आहे, शरणूची भेट घेणार आहे आणि मग जेव्हा डिटेल सगळं प्रकरण विचारून मी आपल्यासमोर बोलेन.
हो गोपीचंदजी, आपण बघतोय तर हा जो अपहरण करणारा कार्यकर्ता आहे तो शरद पवार यांच्या राष्ट्रवादीशी संबंधित आहे, ज्याने तुमच्या गाडीवर सुद्धा याआधी हल्ला केलेला होता. तुमची पुढची भूमिका काय असणार आहे या संदर्भात?
नाही, आता मी सोलापूरला पोहोचून सविस्तरपणे या विषयावरती शरणूची भेट घेऊन, पोलिसांची भेट घेऊन मी बोलेन, सांगेन मी तुम्हाला काय.
बरं, नक्कीच नक्कीच गोपीचंदजी, धन्यवाद दिलेल्या या सविस्तर प्रतिक्रियेसाठी. तर यावरच रोहित पवार यांची सुद्धा प्रतिक्रिया समोर येते, तीही बघूयात.
त्यांच्या कार्यकर्त्याची आपल्या कार्यकर्त्यांनी अपहरण करून त्याला मारहाण केल्याचा आरोप करण्यात येतोय.
नाही, कायदा व सुव्यवस्था जर कुणी हातात घेण्याचा प्रयत्न करत असेल ते योग्य नाही. त्याच्यामध्ये अशा पद्धतीने कोणाची मारहाण करून अपहरण जर केलं जात असेल तर सरकारी लवकरात लवकर कारवाई ही केली गेली पाहिजे. आता हा जो आमचा धनगर समाजाचा कार्यकर्ता आहे, आम्हाला जे काही कळालं आत्तापर्यंत, त्या कार्यकर्त्याला सुद्धा 2-3 महिन्यापूर्वी खूप जबरदस्त मारहाण केली होती असं आम्हाला कळालं, पण पोलिसांनी त्याची दखल घेतली नाही. मग त्याच्यावर कुठेतरी एक मनामध्ये काहीतरी राहिलं असेल. जर पोलीस प्रशासन आमच्या पाठीमागे राहत नसेल तर मग आम्हीच कायदा व सुव्यवस्था हातात घेईल, ही भूमिका.
तर आपण बघू शकतो रोहित पवार यांची सुद्धा प्रतिक्रिया या संदर्भात समोर येते आहे. gopichandpadalkar हे सोलापूरमध्ये कार्यकर्त्यांची भेट सुद्धा घेणार ही स्वतः माहिती gopichandpadalkar यांनी आपल्याला नुकतीच दिलेली आहे. महत्त्वाची अपडेट, आमदार gopichandpadalkar यांच्या कार्यकर्त्यांचं अपहरण झालं. जुन्या वादाचा सुद्धा व्हिडिओ आपण बघू शकतो ज्या दरम्यान हा वाद घडलेला होता आणि त्यानंतर हे अपहरण करण्यात आलेलं आहे. अपहरण करून हत्येचा प्रयत्न सुद्धा केला गेला आहे आणि या संदर्भात पोलिसांनी काही आरोपींना अटक केलेली आहे, त्यांच्याकडून चौकशी सुद्धा सुरू असल्याची माहिती मिळते.